गुड मॉर्निंग सगळ्यांना, शुभ सकाळ. कसलं मस्त सकाळ सकाळ वातावरण झालंय छान असं. चुलीला जाळ घालायचा राहिलाय, चुली इजली, धरून निघतोय त्यातनं. आमच्या झाल्या सगळ्यांच्या अंगावर, पोरं राहिले ते. भारी वाटतंय बरं का. असली थंडी ना आमच्या इकडं, कुठं कुठं थंडी काय माहिती, थंडीने कामच सुचना नाही. आणि ही इतक्या चुलीपाशी का बसली माहिती का? उभीसाठी, गार थंडी वाजू नये पिल्लांना म्हणून. कशी झोपल्या ती बाई. सकाळ सकाळ काय सांगायचं, चल जाळ होईल. तू का मागं हिंडतोय उठलं की? अजून स्वयंपाक व्हायचाय. हा चला, आज काय भाजी आमच्या आता यो? आज बटाट्याची भाजी.
काय किती बटाट
आज भाजीलाच काय नाही, त्याच्यामुळं आज बटाट्याची भाजी.
<coughs> मरू दे.
रात्री मग आमटी केली ती, आज बटाट मटकी घातली भिजायला, त्याला कोंब आलं नाही तर कोंब आणाय ठेवलं.
कोंबी येते की.
कुठं ठेवली त्याच्यात वय? नाही म्हणलं ते ह्याच्यात चाळणी ठेवलेली ना.
त्या हा, त्या ताटाखाली होती.
मस्तपैकी भिजवली या आणि तिला ठेवलंय कोंब. कोंब आल्याशिवाय छान चांगलं लागत नाही ना, म्हणून मग ठेवलंय.
हम्म.
आता फडक्यात बांधून ठेवल्यावर भारी होते.
तशी ठेवायची.
बटाट्याची भाजी शिजते.
तशी ठेवली तरी चांगलं.
हो ना. आणि मला काढायची धार. हिचं कसं चाललंय? हो ना, हो.
ती वादू जावती.
थांब ठेवती दुधू. झालंय, तुलाच ठेवायचं या. बादलीत नका येऊ नक.
न्यायची असली तरी या म्हणा, मला सोडून द्यायच्यातलं लय कुत्रं इथं कुत्र्याला आहे.
जवळची येतेली, लांबची कवा यायची?
जवळचीच की.
ज्यांना पाळायचे त्यांना.
हा, चांगली झाली ती आता, खातावरणी लागली ती खायला.
आता मग सगळीकडे पाळाय, सकाळी पार चुलीत यायची मिठी.
हो, मग कुणाला न्यायची असली तरी नाही, आता ती सोडून द्यावं लागते की ती पाळून ठेवून तरी काय करायचं एकट्याचं. त्याच्यामुळं लागले ती आता खायला. त्याच्यामुळं
बाळा तुझं उरक.
त्याच्यामुळं म्हणलं
मधनच कुठनं तुझा धागारा.
काय द्यावा ती सोडून म्हणलं कुठतरी कुणाला न्यायची असली तरी या परत म्हणत्याने की आम्हाला न्यायची होती आणि दिली सोडून. त्याच्यामुळं कुणाला न्यायची असली हा
गलास घे इकडं. हाय बघू की आता.
पाळणारा नेलेली तर चांगलंच आहे की.
कुणाला इथली जवळ कुणाला पाहिजे असते तर नेतेली.
हो की, पुण्याच आहे की. कारण की कुठं बी पडायची, कुठं पडायची त्या वर्षी मग पाळणारा नेलेली मस्त आहे ना. मग काय करावं आता एक ते ठेवून तरी काय करायचं.
नाही काय.
10 पिल्ले आहेत एकाच कुत्रीला आणि एकीला 4-5 असते मग.
तिची लय भारी ती.
काय ते होय.
बसली की आयाक ती की अयो काही दिसा नाही.
काय दिसाना.
चला मी चालली धार काढायला. कोंबड्यांचा चाललाय तिकडं कालवा. आमचं बापू रात्री रातभर दारात होतं. आलत कुठे गेले? आंघोळीची तयारी चालली असेल. नऊन त्यांच्या परत समाचार घेऊया. आंघोळ बिंघोळ झाल्या मस्त ते आंघोळ करून द्या. कोंबड्या बसल्या अंडीला, त्याच्यामुळं कालवा करतात. आणि कुणाला कोंबडं न्यायचं असलं तरी विकायच्यात बघ इथल्या जवळच्या. 1 2 3 आहेत. तो एक तिथला एक आहे आणि तो एक, 3 आहेत. 600-600 रुपयाने. कुणाला इथली इथं कोणाला न्यायचं असलं तर सांगा आणि न्यायला येऊ शकता. इतकी वाळू बापू लाईट होती, इतकी वाळू लाईट होती.
लाईट होती.
किती वाळू सर?
ओव्हर टाइम दिलती लाईट. मग काय
आपली एकलाच गेली रात्री.
येड पाटेस काय लागा.
मग
लाईट आपली 5:15 ला गेली, नळा खालची ती आज उशिरा, म्हणजे तिकडे ही झालत ना रात्री, त्याच्यामुळे दाऱ्यावर गेलतो बघा रात्री.
होय
हा 2 एकर भरणं झालं, 2 एकर झालं.
भिजवलं का कडवाळ?
कडवाळ नाही, वरला कडलं भिजावलं राजभर. आता कडवाळ सोमवारी.
आणि इकडचं? होय उद्याच की मग, उद्याच की.
हा दिवस पाळीला. हा उद्या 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 आणि मंगळवारी 2 दिवस आहे.
बर, इथलं पण कडवाळ भिजवायचं का नाही भिजवायचं?
हा हा होतंय पदशीर कडवाळ आणि मका आपली बाबळी बस.
इथलं नाही भिजवायचं होय.
हितलं नाही, हितलं फुडल्या सोमवारी.
मग असून द्या.
हा हाय गिनी गोल भिजव की तू.
मग गिनी गोल तरी भिजवावं लागेल ना थोडासा.
हो काय तरी भिजवायचं ते भिजव 2 दिवस.
ते इथल्या इरीचं ना, म्हणजे कसं ती 2 आठवडे झालं भिजावलेलं आहे ना.
हा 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 पदशीर चाललंय बघा, नळाला पाणी आल्यामुळं भारी झालं बघा.
चला बापूला. <laughs> हो ना, तुम्ही लय काळजीत होता.
हा म्या म्हणलं एवढं 30,000 गेलं हो.
<laughs> परत ना टाकलं होतं.
हा ज्याचं जळतं त्यालाच कळतं यार अस्मा.
नाही ना, तिसरं पीक टाकलं होतं आणि पाणी टाकलं त्याच्यामुळं.
हा हो तिसरं तिसरं पण करणारा एवढं एवढं येऊ द्या, गवातच आहे म्हणायचं, गुरांना गवात काढतोय आपलं.
नाही बरोबर आहे, उन्हाळभर काय काम आहे नाही तर कोंबड्या लागल्या कोकण.
हा काय नाही काय नाही. हा सासू सोनाला, सासू सोना आपल्या काढतेल्या.
<laughs>
हा काढलं तर काढा, नाही तर कसं ठरवा, आपलं काय नाही.
अहो काढणार की आता काय हो, कोंबड्या लयच कालवा करायला लागल्या बाबा.
हा असू द्या.
धारी काढून झाली, बापू गेलं दूध घालायला. पोरांना उठावलं, चला म्हणलं आंघोळ हे करून घ्या. आज रविवार म्हणलं की वाढून उठतच नाही, कवर झोपते ते. त्यांना उठवलं आणि म्हणलं चला आता कपडे धुवावते. तर असं कसा वाटला सकाळपासून व्हिडिओ सांगा तुम्हाला, कमेंट करा काहीतरी छान आणि लाईक करायचं विसरू नका. तुम्हाला नाही सांगितलं तुम्ही लाईकच करीत नाही, लाईक करा तेवढं. आणि असू द्या, बाय सगळ्यांना, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.